जिवती तालुक्याने जेव्हा जेव्हा विकास कामांसाठी हाक दिली तेव्हा तेव्हा मी खंबीरपणे पाठीशी उभा राहिलो आहे. आताही अनेक मागण्या आल्या आहेत, त्यांचा सकारात्मक विचार करून तालुक्याच्या विकासासाठी आणि येथील नागरिकांच्या जीवनात आनंद पेरण्यासाठी सदैव तत्पर आहे, असा विश्वास राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिला. जिवती येथील माता जंगोदेवी देवस्थानात पौष महिन्यातील यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमाला आमदार सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. माता जगोदेवीचे दर्शन घेऊन त्यांनी आशीर्वाद घेतला. आमदार मुनगंटीवार म्हणाले, या स्थानावर येणारी व्यक्ती ऊर्जा आणि शक्ती घेऊन जात असते. माझी जंगो आईला एवढीच प्रार्थना आहे की निवडणूक जिंकणे हे आमचे अंतिम ध्येय नसून आम्हा सर्वांना गोरगरिबांची, आदिवासी, ओबीसी, अनुसूचित जातींमधील बांधवांची मने जिंकण्याचा आशीर्वाद हवा आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची शक्ती हवी आहे. या शब्दात आमदार मुनगंटीवार यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
श्रद्धेची भावना आहे. आमचे मित्र जगन एलकेजी, गणेश परचाके व त्यांच्या सहकार्याने माझ्या निवडणुकीत विशेष करून या ठिकाणी मी यावं यासाठी ते नवस त्यांनी बोलला होता आणि त्यांचा आग्रह होता की आत्ता सध्या हा श्रद्धेचा यात्रेचा कालावधी आहे आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आज यावं, हा शेवटचा दिवस आहे. खरं तर आज मग मुंबईत राहायचं होतं, पण इतक्या प्रेमाने श्रद्धेने नवस बोलला, तो नवस पावला आणि म्हणून मग मी यात्रेला आशीर्वाद घेण्यासाठी अगोदर आलो असतो तर या परिसराच्या विकासामध्ये अजून जास्त योगदान करता आलं असतं. पण ठीक आहे, या ठिकाणी डेव्हलपमेंट करायला अनेक गोष्टी करण्यासारख्या आहे. हे नैसर्गिकही आहे, तीर्थक्षेत्रही आहे आणि इतकी सुंदर नैसर्गिक वातावरण आहे की इथं आलेला जो श्रद्धावान आहे तो एकाग्र होईल असं मला वाटतं. की इतकी एकाग्रता ही अतिशय कमी स्थानावर प्राप्त होते. इथं मात्र निसर्ग आहे, तुम्ही बघा कुठं आवाज येत नाही आहे. पुढे विकसित करण्याची आवश्यकता आहे.